श्री रामचंद्र देवस्थान ट्रस्ट, मुक्काम पोस्ट गुळवंच, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथील देवस्थान इनाम गट क्रमांक बारा एकोणऐंशी च्या कायदेशीर ताबा मिळण्याबाबत रीतसर शासनाकडे वेळोवेळी प्रस्ताव सादर केला. तसेच वेळोवेळी पाठपुरावा करून देखील त्याचा काही उपयोग होत नसल्यानं आणि त्या संदर्भात संबंधित अधिकारी यांच्याशी अर्ज विनवण्या करून देखील काही उपयोग होत नसल्याने अखेर गुळवंच येथील कारभारी सुखदेव सानप यांनी नाशिक जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं असून आमरण उपोषणाला नऊ दिवस उलटून देखील नाशिक जिल्हा अधिकारी कार्यालय येथील प्रशासकीय अधिकारी शासकीय हे केवळ बघायची भूमिका घेत आहेत. कारभारी सुखदेव सानप यांच्या आमरण उपोषणास नऊ दिवस उलटून देखील नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयातील प्रशासकीय अधिकारी हे बघ्याची भूमिका घेत असून अद्याप आमरण उपोषणकर्ते कारभारी सानप यांची कुठल्याही प्रकारची वैद्यकीय तपासणी न झाल्यानं आमरण उपोषणकर्ते कारभारी सानप यांची तब्येत खालावत असून कमी जास्त काही झाल्यास त्याला जबाबदार कोण असा प्रश्न सामान्य नागरिकांना पडलाय. आमरण उपोषणकर्ते कारभारी सानप यांनी प्रशासनावर नाराजी व्यक्त करून प्रसारमाध्यमांकडे आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. निर्भिड ज्योत न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल केदारे, नाशिक.
हा दादा, काय अडचण आहे? आपण इथं उपोषणाला बसलाय, काय मागणी आहे तुमच्या?
माझा ताबा मिळावा म्हणून मी जिल्हा कार्यालय नाशिक इथे उपोषणाला बसून मला जवळजवळ नऊ नऊ दिवस झाले असून प्रशासनानं कुठलीही दखल घेतलेली नाही आणि माझं कुठलंही मेडिकल केलेलं नाही, तरी मी माझ्या ताब्यासाठी मी इथे बसलेलो आहे. इथे उपोषणाला बसलो याला प्रशासक जबाबदार राहील. तरी मी अं, अं, तरी याला काही पर्याय कुठलीही कारवाई केलेली नसल्याने तरी मला माझा ताबा मिळावा अशी मी शासनाकडे विनंती करतो. उद्या मला काही कमी जास्त झालं तर शासनच याला जबाबदार राहील.